संत संगती.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा लाडका राहुल टाकतोय पुढचं पाऊल. तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचे हे गुरु आहेत, त्यांच्यामुळेच आपलं अस्तित्व सुरू आहे. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. श्री शिवगुरु महाराज हे देखील आमचे महाराज हे गुरु आहेत, त्यांचंही दर्शन घेतो आज. हे माझे गुरु आहेत आणि कारण त्यांच्या त्यांनी मला जो जन्म दिलाय त्या जन्मानंतर मला हे जग बघायला मिळाले आणि त्या जगामुळे मी आज माझ्या आयुष्यात जे काही प्रयत्न करतोय, जे काही संघर्ष करतोय किंवा जे आयुष्यात पुढे जाण्यासाठी मी माझं काम करतोय हे यांच्या आशीर्वादामुळे. तर यांचे आशीर्वाद हे माझ्या कायम पाठीशी आहेत. शाळेतल्या शिक्षिका दीपा मॅडम यांना आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी आज फोन करतोय, कारण प्रत्येक वेळेस मी गुरुपौर्णिमेला नक्की आठवणीने त्यांना फोन करत असतो. तर आजही आपण फोन करूया.
हॅलो.
हॅलो, नमस्कार मॅडम.
कसं आहे?
एकदम मस्त, तुम्ही कशा आहात?
बरे बरे.
गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
त्याचीच वाट बघत होती, म्हटलं हे पोरग करणार.
<laughs> एकदम मजेत, तुमच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित आहे.
बरं आहेस ना?
तुम्ही कशा आहात?
बरे बरे. तू हे सुट्टी आहे का आज?
हो, आज संडे सुट्टी.
अच्छा अच्छा.
हो
आज इथे पाऊस पण जोरात आहे.
हो, पाऊस जोरात आहे, बरोबर.
आहे का तिकडे?
हो, इकडे पण चालूच आहे पाऊस.
अच्छा.
आई काय म्हणते बघा.
हॅलो.
बोला.
हां, कशा आहेत?
बरे बरे, तुम्ही कसं आहे?
आम्ही पण छान आहेत. हां, गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि तुम्ही आई आहेत ना?
हो.
हम्म, बाई मुलं म्हणून तुम्हाला पण शुभेच्छा.
हो. धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो.
हा बोला ना मॅडम.
बाकी कसं आहे?
मस्त चाललंय, व्यवस्थित आहे सगळं.
अच्छा, काम वगैरे नीट आहे?
हो हो, व्यवस्थित चालू आहे काम वगैरे पण. तुमची तब्येत वगैरे कशी आहे?
चांगली आहे.
अच्छा अच्छा, चालेल चालेल, ठीक आहे मॅडम. बोला ना.
चालेल चालेल.
ठीक, हो हो.
ओके.
थांब गाई, थांब. आज गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व स्वामींचे भक्त आज पावसामध्ये पण दर्शनासाठी लाईनमध्ये उभे आहेत.
बोला रे बोला आपुले मते उगीच खलकालवू नको रे, आपुले मते उगीच खलकालवू नको रे. संत संगती देऊ मज, संत संगती देऊ मज, आणुनी मनी पुरसे समज, संत संग.
हा स्वामींचा प्रसाद, पाण्याची सोय केलेली आहे इथे देवदर्शनासाठी. इथं स्वामींचा प्रसाद ठेवलेला आहे. तर जस्ट आता घरात पोचलोय, स्वामींचं दर्शन घेऊन आलो. मगाशी पाऊस नव्हता त्यामुळे आम्ही गेलेलो डायरेक्ट, आईला घेऊन गेलो मी मंदिरात. आणि तिथे गेल्यानंतर भरपूर गर्दी होती स्वामींच्या दर्शनासाठी. तर आमच्याकडे छत्रे नव्हती तरी आम्ही भिजलो, तसंच दर्शन वगैरे घेतलं आम्ही स्वामींचं, मस्तपैकी दर्शन झालं. तिथे मस्त स्वामींनी प्रसाद ठेवला होता आम्हाला, तो स्वामींचा प्रसाद आम्ही खाल्ला. तर प्रसाद वगैरे खाऊन परत आता घरी आलोय, मस्तपैकी दर्शन झालंय, खूप प्रसन्न वाटतंय आता. तर मित्रांनो, असा हा आपला मस्त गुरुपौर्णिमेचा हा छान असा व्लॉग होता. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की कमेंटद्वारे सांगा आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.